भाजपचे नेते आपले मार्गदर्शक आदरणीय माऊली काका चौरे, या ठिकाणी उपसभापती मार्केट कमिटीचे पांडुरंग तात्या मारकड, माजी सभापती महेंद्रदादा रेणके, या गावचे आमचे सुगावचे गुरुवर्य आदरणीय रमेशजी पाटील साहेब, शिवाजी तात्या जगताप, या ठिकाणी संदीप भाऊ आदिक आणि सर्वच या ठिकाणी तरंगवाडी गावातील सर्वच माझा युवक वर्ग, वरिष्ठ वरिष्ठ मंडळी, आज या ठिकाणी सकाळपासूनच आपण कार्टन नंबर दोन पासून या ठिकाणी सभे सभा तसेच घोंगडी बैठकीच आपण घेत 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 आपण या शेव शेवट आपण या तरंगवाडीमध्ये केलेला आहे. आज सकाळपासूनच आदरणीय गारटकर दादाचं, प्रवीण भाई यांचं आणि अभिजित भाई यांचं आपल्याला प्रमुख मार्गदर्शन या ठिकाणी सकाळपासूनच झालेलं आहे, लाभलेलं आहे. जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टीकडून ज्या दिवशी आपण फॉर्म भरला एकवीस तारखेला, तेव्हापासूनच आपल्या खरी प्रचाराचे रणधुमाळी या ठिकाणी चालू झालेली आहे. माझ्या समेत माळवाडी पंचायत समिती गणातून आदरणीय पांडुरंग तात्या यांच्या सौभाग्यवती वैशालीताई मारकड या ठिकाणी आपल्या कमळ या चिन्हावरील उभा आहे आणि मी वडापुरी माळवाडी जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीकडून कमळ या चिन्हावर मी या ठिकाणी उभा आहे. पलीकडल्या साईडला आपले वडापुरी गावचे उपसरपंच महेश देशमुख यांच्या मातोश्री शारदाताई मारुतराव देशमुख या वडापुरी गणातून पंचायत समितीला उभे आहेत. अतिशय चांगले उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने आम्हाला सेवा करण्याची संधी या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मार्फत या ठिकाणी झालेली आहे. खरं तर दादा आता त्यांच्या भाषणातून गारटकर दादा सांगतीलच, याच्या आधी बी आधी प्रवीण भाईंनी अभिजित भाईंनी कसा विषय झाला, काय काय झालं, कशामुळेच आमची सारखी चांगली कार्यकर्ते बाहेर पडले, तिकडून सुद्धा इलाज बापू पक्ष सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. अभिजित भाईंचा प्रवेश झालेला आहे, माझा स्वतःचा प्रवेश झालेला आहे, महेंद्र दादांचा प्रवेश झालेला आहे, पांडुरंग तात्यांचा प्रवेश झालेला आहे आणि माझ्या समोरच
आपल्याला चौरे भाऊंनी, माऊली भाऊंनी जर भारतीय जनता पार्टी केलीच नसती तर आपली काय अवस्था झाली.
आणि माझ्या समोर बी आमचं सर्वच तिथे निकम सरपंच आणि सर्वच माझ्या गावातील आजी माजी सरपंच आणि माझ्या समोर बऱ्याच जणांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. खरं तर दोन हजार सतरा पासून ना त्यांचे स्वागत केले की माऊली काकांनी.
नाथाभाऊ नाथाभाऊंनी प्रवेश केलाय, राहुल शिंगारे.
खरं तर दोन हजार सतरा पासून ज्यावेळेस मी पंचायत समिती सदस्य म्हणून काम केलेलं आहे, सर्वांना परिचित आहे. दोन हजार सतरा पासून लोकांची सेवा करणे हेच एकमेव कारण सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असल्यामुळे आणि पाच वर्ष दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस आणि दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस सुमारे आठ नऊ वर्ष आपण या ठिकाणी महेंद्र दादांनी आम्ही पंचायत समिती सदस्य म्हणून या ठिकाणी सभापती म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे.
खरं तर आपल्या सर्वांना माहितच आहे की काम करत असताना पूर्ण वेळ द्यावा लागत असतो, घरचं कुठलंही बघून चालत नाही. आणि कदाचित मला सुद्धा ते समाजाची सेवा करण्याचं भाग्य माझ्या कदाचित वाटेला आलेलं असेल, कारण माझ्या घरचीच दादा मला काय बघून देत नाही, एक थोरला भाऊ आणि बारका भाऊ असल्यामुळं आणि मधला नंबर दोन नंबर मी असल्यामुळं त्या दोघांनी ठरवून दिले की तुला अर्पण केलं समाजासाठी, तुला काय करायचं कर. त्याच्यामुळे मी विठ्ठल विठ्ठल रुक्माईच्या मंदिराच्या समोर आहे, मी कुठं कधीच बोलत नाही. मी घरचा तांब्या सुद्धा कधी पाण्याचा भरून घेत नाही स्वतः, म्हणजे अशी वस्तू दिली आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मी काम करत असतो आणि लोकांना ही परिचित आहे. या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे लोकनेते, आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय दादा यांचे आगमन झालेले आहे, त्यांचं टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करावे. आणि दादांनी दादांनी सर्वे काढला, दादांनी एवढं बारकाईने बरंच उमेदवारांची तपासणी केली, पाहणी केली की की बाबा कोण उमेदवार या या भागामध्ये सेवा कर करेल, कोणाला जास्त वेळ आहे की बाबा लोक लोकांच्या सुखदुःखात लोकांच्या अडचणी समजून घेईल. आणि या सर्व गोष्टीचा विचार करून दादांनी आणि प्रवीण भाईंनी मला या ठिकाणी जिल्हा परिषदची उमेदवारी दिली. त्यात माझं सर्वच सहकारी मित्र या ठिकाणी मला सहकार्य केलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी जिल्हा परिषदला फॉर्म भरले त्यांनी सुद्धा या ठिकाणी पक्षाचा आदेश म्हणून माघारी काढलेला, मी त्यांचा सुद्धा मनापासून आभारी आहे. आणि आता परवा दिवशी अभिजितभाईंचा प्रवेश झाल्यामुळे मला सुद्धा आणखी चांगली ऊर्जा आणि दहा हत्तीचं बळ या ठिकाणी भेटलेलं आहे. त्याच्यामुळे नक्कीच मला सगळ्यांचा या ठिकाणी फायदा होईल. आणि ज्या दिवसापासून मी काम करत होतो, लोकांची सेवा करत होतो, माझ्या गावामध्ये आल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना समजेल किंवा माझ्या पंचायत समिती वडापुरी गणामध्ये गेल्यानंतर तुम्हाला समजेल की मी किती लोकांची कामं केलेली आहेत. म्हणजे ही खरं श्रेय आमच्यासारख्याला तुमच्यासारख्याच्या आशीर्वादामुळं, चिकाटीमुळं बळ येतं आणि त्याच जोरावर आम्ही या ठिकाणी समाजामध्ये सेवा नेहमी करत असतो आणि या पुढे यापुढे सुद्धा काळात मी करणार आहे. आमचे आम्ही काय कुठला आम्हाला राजकीय वारसा नाही, आपण सगळेच सर्वसामान्य कुटुंबातील लोक आहोत. आपल्याला सुद्धा माहित आहे की लोकांच्या भावना काय आहेत, लोकांच्या अडचणी काय आहेत, लोकांपर्यंत कसं पोहोचायचं, लोकांच्या सुखदुःखात कसं यायचं. आपल्याला अपरात्री रात्री जरी फोन आला तर आपण बारा बारा एक एक वाजता त्यांच्या कार्यकर्त्यासाठी उठून जाणारे आपण लोक आहोत. त्याच्यामुळं सेवा करण्याची संधी आणि समाजामध्ये एक पुढे होऊन काम करण्याची एक आपल्याला उमेद हे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला असल्यामुळे कदाचित आमच्या वाट्याला सुद्धा हा दादा राजकारणाचा वसा आपल्या सुद्धा वाट्याला या ठिकाणी आलेला आहे. आणि दादांची ताकद, आदरणीय गारटकर दादांची ताकद, त्यांचा विचार प्रवीणभाईंची ताकद, त्यांचे विचार, आदरणीय अभिजितभाईंची ताकद, त्यांचे विचार, ह्या तिन्ही ह्या तिघांच्या जर विचाराच्या जोरावर जर आपण काम करण्याचा निश्चय केला तर येणाऱ्या काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीने लोकांची सेवा करू शकतो, लोकांच्या समस्या या ठिकाणी करू शकतो. खरं तर पाहता आपण समाजामध्ये छोटी छोटीच लोकांची काम असतात की बाबा मग कुणाला कोणाला रमाई घरकुल आवास घरकुल मंजूर करायचे असते, कुणाला मोदी आवासची गरज असते, कुणाला धनगर आवासची गरज असते. त्या घरकुलाच्या योजना किंवा गायगोटा असू द्या, चापकटर असू द्या, पीठगिरणी असू द्या, लहान छोट्या मोठ्या पाईपलाईन असू द्या, छोट्या मोठ्या सबमर्सिबल मोटर असू द्या, मागे त्याला सौर प्लेट असू द्या, ही ज्या काही लोक शेतकऱ्यांना जी काही नवीन नवीन योजना आपण या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मार्फत या बऱ्याच या दोन हजार सतरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत लोकांना दिलेल्या आहेत. त्या भागामध्ये अभिजित भाईंनी जिल्हा परिषद सदस्य असताना चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. कोट्यवधी रुपयाचा निधी या भोपळी तरंगवाडी भागात काढलेला आहे. त्यांचा सुद्धा दांडगा जनसंपर्क, लोकसंपर्क, दुस्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि सगळ्यांचा विचार जर केला तर शंभर टक्के भारतीय जनता पार्टीमध्ये आता या ठिकाणी सगळ्यांची आपण ताकद वाढलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टी एकच असा पक्ष आता राहिलेला आहे की तो सगळ्या समाजाला घेऊन जाणारा पक्ष आहे. तिथं जात पात गट धर्म ह्या पक्षामध्ये कधीच बघत नसतात. तिथं फक्त ज्या लोकांना काम करण्याची इच्छा आहे, जो संघटनात्मक काम करेल, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाईल, अशाच लोकांना ह्या पक्षामध्ये संधी दिली जाते. आणि कदाचित आम्ही सगळीजण ह्या पक्षाचा विचार पटल्यामुळे आम्ही सगळीजणच या आदरणीय गारटकर प्रवीण भैया माने यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या एक अर्धा दिवसामध्ये सगळ्यांना आम्ही प्रवेश केलेला आहे. सांगायचा उद्देश तेवढाच की तुम्ही जर आम्हाला येणाऱ्या सात तारखेला जर कमळ या चिन्हासमोर मी स्वतः सतीश उर्फ गोटू पांढरे आणि माळवाडी गणातून वैशालीताई पांडुरंग तात्या मारकड कमळ चिन्हावरील जर बटन दाबून तुम्ही आम्हाला शंभर टक्के जर प्रचंड चांगलं मत या दोन गावातून दिलं तर आम्ही नक्कीच तुम्हाला चांगल्या पद्धतीने उतराई करेल. आणि येणारे पाच वर्ष येणारे पाच वर्ष आम्ही शंभर टक्के तुमच्या कामामध्ये बांधील राहील. आता जास्त न बोलण्यापेक्षा ही मी काही गोष्टी ज्या आहे आम्ही सगळी कृतीतून तुम्हाला दाखवू आणि नंतरच तुम्हाला पटेल की बाबा बराच गॅप या कामामध्ये या ह्याच्यामध्ये होता आणि आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू. म्हणजे म्हणून आम्ही पुन्हा एकदा गारटकर दादा, प्रवीण भैया आणि अभिजित भाईंचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि सगळ्याच मान्यवरांचा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी आदरणीय दादा आपले आपल्याला मार्गदर्शन करते.
उद्याच्या सात फेब्रुवारीला जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी मतदान करायचं आहे. मतदान भारतीय जनता पार्टीलाच का हा विषय सांगण्यासाठी आपल्यासमोर या ठिकाणी उभा आहे. आता आपल्यासमोर मार्गदर्शन केलं आपले जिल्हा परिषदेचे उमेदवार गोटू उर्फ सतीश पांढरे, या परिसरातल्या पंचायत समितीच्या उमेदवार वैशालीताई पांडुरंग मारकड उपस्थित. सर आता अभिजित असेल, भैया इथं बोलून गेला का? प्रवीण भैया, प्रवीण भैया युवा नेते, त्याचबरोबर पांडुरंग तात्या आहेत, या आपल्या गाव भागातले असलेले सगळे कार्यकर्ते आहेत, महेंद्र रेडके आहेत, सर्वच प्रमुख लोक, पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मला आपल्या सर्वांना एक आवाहन करायचं आहे की उद्याची निवडणूक काही आगळी वेगळी निवडणूक आहे.
हो, गेले भैया बोलून.
दरच वेळेला पाच वर्षांनी निवडणूक येते, काही ना काहीतरी वेगळाच विषय घेऊन येते.
पाहायला लागेल तिकडे सरकार.
पण या वेळेला विषय झाला अजितदादांचं अचानकपणाने विमान दुर्घटनेत निधन झालं आणि सर्वच राजकीय पक्ष, सगळ्या विचाराची लोक आणि संपूर्ण महाराष्ट्रातला समाज कोलमडला. या सगळ्यातून सावरून राहिलेला असलेला मतदानाच्या टप्प्यापर्यंत जाणं हे सगळ्यालाच अवघड वाटू लागलं.
शिकायचं शिकायचं आहे का तुमच्याकडे
परंतु शेवटी ही जी एक सिस्टीम आहे, लोकशाहीचा तो उत्सव आहे निवडणूक, ही पूर्ण तर करावीच लागते आणि त्या कारणानं ह्या थोड्याशा एक वेगळ्या वातावरणामध्ये आपल्याला या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जावं लागत आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं अजितदादांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन आणि त्यांना विनम्र अशी श्रद्धांजली अर्पित करतो. विषय येतो आपल्या इंदापूर तालुक्यात. इंदापूर तालुक्यामध्ये ह्या निवडणुकीत काय घडलं? दोन वेगळे असलेले विचाराची लोक एकत्र आली. एकत्र येण्याबद्दल दुमत नाही, पण त्याच्या मागचा हेतू हा कळला पाहिजे. हेतू जो आम्हाला दिसतो, त्यांना विचारलं ते सांगतात विकासासाठी एकत्र आलो. पण माझं असं मत आहे की विकासासाठी एकत्र आले नाही, हे स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र आले. काय स्वार्थ आहे? यांना आपापली मुलं आपल्या असलेल्या राजकारणात एस्टॅब्लिश करायचे, स्थिर स्थावर करायचे. जसं की आपण आपल्या व्यवसायामध्ये आपल्या पोरांना स्थिर स्थावर करण्याचा प्रयत्न करतो, तसं यांना राजकारणात ही पोरं स्थिर स्थावर करायची. अहो, स्थिर स्थावर करायला राजकारण काय धंदा आहे का? राजकारण काय व्यवसाय नाही आहे. राजकारण हे सेवेचं साधन आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती हे सेवेचं साधन आहे. तुम्ही आम्ही त्याच्याकडं त्या दृष्टीनं पाहतो आणि हे नेते त्या ठिकाणी स्वार्थासाठी बघतात, त्या ठिकाणी एक व्यवसाय म्हणून त्या राजकारणाकडे बघतात. कारण व्यवसायच केलेला आहे राजकारणाचा.
कामं काढायची, कॉन्ट्रॅक्टर धरायचे, कॉन्ट्रॅक्टरची टक्केवारी अमुक तमुक आणि चालले पुढं. कार्यकर्ता कुठे आहे माहित नाही. आता बघा, इथं सकाळी कारखान्यापासून सुरुवात केली, अख्ख्या इंदापूर शहराला येडा टाकून आता तुमच्या गावात आलोय. एवढ्या मोठ्या गावात दोन दिग्गज नेत्यांना हजारो कार्यकर्ते, पण एक सुद्धा लायकीचा कार्यकर्ता त्यांना वाटू नये जिल्हा परिषदेला उमेदवार करायला. आश्चर्य. म्हणून ते सराटीचा पोरगा इथं आणून काय सराटीचा संबंध आहे इथं? ह्या पद्धतीचा जर काम तुम्हाला करायचंय, इथला कार्यकर्ता कुठे गेला? इथला कार्यकर्त्याला का उमेदवारी नाही? तर अभिजितने उमेदवारी मागितली होती, उत्तम जिल्हा परिषदेत काम केलं होतं. गोटुनी उमेदवारी मांडली होती, पंचायत समितीत काम केलं होतं, त्यांचंच काम केलं होतं, निष्ठेने काम केलं होतं. निष्ठावान चांगल्या कार्यकर्त्याला उमेदवारी का नाही? पैसा नाही. आणि सगळ्याच गोष्टी पैशावरती मोजायच्या तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी उद्या करायचं काय? ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. इथं तुम्ही स्वतःची घरची पोरं आणून बसवता, सगळीकडे तुम्ही पाहिजे, कारखान्यात तुम्ही, बँकेत तुम्ही, आमदार तुम्ही, मंत्री तुम्ही, मार्केट कमिटी तुम्ही, खरेदी विक्री संघात तुम्ही. सामान्य कार्यकर्त्याला कुठेही या ठिकाणी जागाच नाही. आणि हे निवडणुकीत जर कार्यकर्ता तिकीट मागतो तर त्याला म्हणायचं पैसे आहे, पैसे नाही, पैसे नाहीत म्हणून कार्यकर्त्याला हिनवायचं, कमी लेखायचं. आणि या ठिकाणी स्वतःला पाहिजे अशी लोक वेगवेगळ्या भागात जाऊन बघा, कॉन्ट्रॅक्टर लोक या ठिकाणी उमेदवारी दिली, हे कामं बी त्याला टक्केवारी दोघांनी वाटून घ्यायची आणि लोकांना पैशाच्या जोरावरती कार्यकर्त्याला हे रोड रोलर खाली चिरडल्यासारखं कार्यकर्ता चिरडून टाकायचा. अशा पद्धतीचं काम जर चालू असेल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हे खपत नाही. मी नगरपालिकेच्या निवडणुकीत एवढंच सांगितलं होतं की आम्हाला या ठिकाणी हे जे चार लोक जे आहेत त्यातले कुठल्याही लोकांना तुम्ही उमेदवारी द्या की जो आपल्याशी प्रामाणिक आहे, निष्ठावान आहे, अनेक वर्ष काम करतोय, त्याला उमेदवारी आपण देऊ. पण तिथंही असाच खेळ, पैसेवाला पाहिजे, ज्यांनी कधीच काम केलं नाही पक्षाचं, पण ह्यांना पैसेवाला पाहिजे. आणि ही गोष्ट माझ्यासारख्या संघटनेत पंचेचाळीस वर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्याला पटली नाही, म्हणून मी ते राष्ट्रवादीचा राजीनामा देऊन बाहेर पडलो. भारतीय जनता पार्टी ही केडर बेस्ड पार्टी आहे. इथं कार्यकर्त्याला किंमत आहे, इथं संघटनेला किंमत आहे. इथं संघटनेचा बूथवाला सुद्धा, बूथचा सदस्य हे मंत्री लोकांना सुद्धा अडवू शकतो, थांबवू शकतो, एवढी बूथच्या प्रमुखाची ताकद आहे. कारण केडर आहे, कार्यकर्त्याचा सन्मान आहे.
म्हणून या पार्टीमध्ये आम्ही सामील झालो. आज तुम्हाला देखील अनेक कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करतो, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जर सन्मानाची वागणूक पाहिजे असेल आणि स्वाभिमान जर जपायचा असेल, ठीक आहे आम्ही गरीब असू पण संधी शोधतोय, संधी मिळवतोय, चार पैसे मिळवण्याचा प्रयत्न करतोय, प्रामाणिक कष्ट करतोय. तुम्हाला आमदार केलं, तुम्हाला झटपट मोठं होता आलं, तसं आम्हाला होता येत नाही, बरोबर आहे. पण म्हणून काय आम्हाला तुम्ही कमी लेखू नका. इथं छोट्या मोठ्या गोरगरीब कार्यकर्त्याची एकत्र येऊन जर एक मोठ जर बांधली ना, त्याला संघटना म्हणतात. ही संघटना ही इतकी भक्कम होते, या संघटनेची एक वज्रमूठ तयार करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये तुम्ही करा, पद्धतीने लक्षात ठेवा. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्याला या तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम वाढवायचं आहे. आज मला तुम्ही सांगा, हे सराटीतलं जे काही वातावरण आहे हे काय तरंगवाडीत आणायचा विचार झालाय काय? हा झेपल काय?
नाही नाही, अजिबात नाही.
हा तुम्हाला नाही झेपणार. हे भाऊ मामा पुणे मुंबईला राहतात, रोज उठ, नीट लक्षात घ्या, कायदा कडक झालेला आहे. आणि जर उद्या कायदा कडक झालेला आहे आणि जर उद्या जर तुम्ही विचित्र असलेला विचार असणारी लोक जर इथं राजकारणात तुमच्या बोखांडी आणून बसवली आणि इथं जर उद्या संघर्ष उभा राहिला तर तो तुम्हाला मला परवडणारा नाही. त्यामुळं ते पार्सल सराटीचं तिकडच राहू द्या. हे आपला कार्यकर्ता बघा, ही गोटू सारखा एक गोरगरीब समाजाला बरोबर घेऊन जाणारा, सगळ्या जाती धर्माला बरोबर नेणारा कार्यकर्ता. अरे तुम्ही तर समाजाचे, आज मराठा समाजातल्या सगळ्या गावात फिरून आलो, मला अभिमान वाटला गोटूचा. आज धनगर समाजातला एक पंचायत समितीत निवडून गेलेला कार्यकर्ता, सगळीच्या सगळी मराठा समाजातली गावं म्हणत होती की गोटू सारखा कार्यकर्ता नाही. हे अशा पद्धतीचं काम करणारा कार्यकर्ता, त्याच्या पाठीशी उभा राहा. आणि पंचायत समितीला पांडुरंग तात्या मारकड असतील, आपले महेंद्र रेडके असतील, हे कार्यकर्ते हे समाजात तळागाळात सगळीकडं काम करणारे कार्यकर्ते, गोरगरिबाला अन्याय झाला न्याय देण्याच्या प्रक्रियेत उभे राहणारे कार्यकर्ते, इतर सुखदुःखात उभे राहणारे कार्यकर्ते, अशा कार्यकर्त्याच्या पाठीशी त्यांच्या मंडळी ज्या आहेत या ठिकाणी उभ्या आहेत, सौ वैशालीताई पांडुरंग मारकड यांच्या पाठीशी आपण या ठिकाणी उभं राहावं आणि त्या ठिकाणी उभं राहून आपल्याला आपला सन्मान कसा वाढेल यासाठीचा प्रामाणिक प्रयत्न करावा. म्हणून आपल्या गावामध्ये एवढा उशिरा घेऊन या ठिकाणी सांगतोय, आम्ही सगळ्यांना या ठिकाणी आव्हान केलं होतं. आपल्या गावामध्ये आता शशीनी सुद्धा उमेदवारी मागितली होती, तिकडं आपल्या हरणावळ गुरुजींनी उमेदवारी मागितली होती. का हो? का नाही दिली? पैसे नाहीत म्हणून. मग अशा पद्धतीनं तुम्हाला हिनवल्यानंतर जर तुम्ही अजून तसंच जर वागणार असाल, आम्हाला काही बोलायचं नाही, पण आम्ही काही कुठं ऐकून घेणाऱ्यातले नाही.
माणसं आहेत, माणसं आहेत.
आम्ही आमची भूमिका सोडणार नाही. राष्ट्राचं हित महत्वाचं आहे, राष्ट्रप्रेम महत्वाचं आहे की जे राष्ट्रप्रेम हे भारतीय जनता पार्टीत शिकवलं जातं. देशासाठी मरायचं कसं हे भारतीय जनता पार्टीत शिकवलं जातं. समाजासाठी झगडायचं कसं हे भारतीय जनता पार्टीत शिकवलं जातं. म्हणून भारतीय जनता पार्टी स्वीकारलेली आहे. आज तुम्हाला वाटत असेल की आम्ही भारतीय जनता पार्टीत का गेलो, पूर्वीचाच तो माझा विचार, परंतु काही कारणास्तव वीस वर्ष बाहेर पडलो, बाहेर राहिलो, पण आज स्वगृही आल्यासारखी भावना आहे. कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी चौदा साली पंतप्रधान झाले, ते आजपर्यंत एकच उदाहरण सांगतो, भाषण थांबवतो, हे देशाचे पंतप्रधान राजीव गांधी यांनी संसदेत भाषण करताना सांगितलं होतं की या दिल्लीत मी जेव्हा गावखेड्यात एक रुपया पाठवतो तेव्हा त्या गावखेड्यात फक्त पंधरा पैसे पोचतात, पंच्याऐंशी पैसे पोचतच नाही. म्हणजे एका रुपयात पंच्याऐंशी टक्के भ्रष्टाचार होतो हे देशाच्या पंतप्रधानांनी संसदेमध्ये सांगितलं, रेकॉर्ड आहे त्याचं. आज तीच उलटी परिस्थिती बघा, नरेंद्रभाई ज्या वेळेला पंतप्रधान झाले, आज कुठल्याही योजना व्यक्तिगत लाभाच्या असो, शेतकऱ्यांच्या असो, सार्वजनिक हिताच्या असो, अगदी लाडक्या बहिणीच्या योजना असो, ते तिथून पाठवलेले, दिल्लीत पाठवलेले, मुंबईत पाठवलेले पैसे थेट तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतात. याच्यातून जर एक रुपया दिल्लीतून निघाला तर पंधरा एक रुपया तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतो. पंच्याऐंशी पैशाचा भ्रष्टाचार, पंच्याऐंशी टक्के भ्रष्टाचार या देशातला जर कोणी कमी केला असेल तर या भारतीय जनता पार्टीने कमी केलेला आहे. म्हणून भ्रष्टाचार मुक्त, भयमुक्त आणि सन्मानयुक्त जीवन जर जगायचं असेल तर तुम्हाला भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. आज काश्मीरमध्ये निरपराध असलेल्या लोकांवरती, पर्यटकांवरती आमच्या शत्रू राष्ट्रांनी गोळीबार केला. आमची माणसं त्या ठिकाणी पंचवीस तीस माणसं मारली. त्याच दुसऱ्या दिवशी तात्काळ पाकिस्तानवरती आक्रमण करून पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम आमच्या असलेल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करू शकतात. हा राष्ट्राभिमान लागतो, हे देशाबद्दलचं प्रेम लागतं, हे प्रेम या पार्टीमध्ये आहे. आणि आम्ही देशावरती प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत, देशासाठी जगणारे कार्यकर्ते आहोत, समाजाचं हित सांभाळणारे कार्यकर्ते आहोत आणि गोरगरीब कार्यकर्त्याला ताकद देणार हा आमचा स्वभाव आहे. म्हणून जातीपाती धर्माच्या पलीकडे जाऊन आपल्या सगळ्या तरंगवाडीतल्या गावातल्या तरुण कार्यकर्त्याला सांगतो की आज तागायत इंदापूर तालुक्यात कोणत्याही पक्षानं या मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्याला पंचायत समिती जिल्हा परिषदेची उमेदवारी दिलेली नव्हती. ती उमेदवारी बावडा गणामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीने मुस्लिम समाजाच्या जे मुनीर अत्ता आतार नावाच्या कार्यकर्त्याच्या पत्नीला त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. सांगायचा मुद्दा असा, जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन राष्ट्राचं हित काय असतं आणि समाजाचं हित काय असतं हे संस्कार घडवणारी पार्टी म्हणजेच भारतीय जनता पार्टी. या पार्टीचं चिन्ह कमळ, कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपण या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा असं आवाहन करतो. आपले रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार माना, आभार माना, आभार आभार माना की.
चला.